नमस्कार. हे काय बघितलं का? याला आमच्या इथे अवरकाई म्हणतात किंवा अवरबेल्ले म्हणतात. आणि आता जो सीझन सुरू आहे तो ह्याचा तुफान सीझन सुरू आहे. अशा पद्धतीच्या खूप साऱ्या शेंगा आपल्या बाजारात अवेलेबल असतात आणि ते ह्या दिवसातच येतात. त्यावेळेला ह्या सगळ्या शेंगा वापरून काही ना काही रेसिपीज आपल्याला बनवता येतात. आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमची कर्नाटक स्पेशल अवरबेल्ले किंवा avarakkai masala roti. ब्रेकफास्टसाठी अगदी हाय प्रोटीन रेसिपी आहे. कसं करायचं चला बघूयात. आता इथं मी अवरकाई घेतलेली आहे. ही स्वच्छ 2-3 पाण्यातनं धुवून, हे चांगलं पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून पहिला आपण याला थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे अगदी कच्चं नको खायला. ही अवरकाई शिजती आहे तोपर्यंत आपण बाकीचं काय काय साहित्य आहे ते बघून घेऊया. हे आहे शेपू, गाजर आणि बारीक चिरलेला कांदा. आता इथं काय केलंय मी, ॲक्च्युली ही तांदळाच्या पिठापासून बनवलेली जाते रेसिपी, पण आता आजकाल कसं की आपण तांदूळ खाणं जरासं प्रमाण कमी केलं आहे, म्हणजे मसाला अक्की रोटी म्हणतो ना तशा पद्धतीचं. पण आता आपण काय करतो की थोडंसं मिलेट्सचा जोर आहे आणि ते हेल्दी पण आहेत, आपल्याला आपल्या पौष्टिकतेसाठी, हेल्थसाठी ते खूप चांगलं आहे. म्हणून मी काय केलं आहे की ह्याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट आणला आहे. तो कसा सांगते. इथं बघा, हे ज्वारीचं पीठ आहे, पण ह्याच्यामध्ये कसं 2 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं मी दळून आणते. ते जवळपास 2 वाटी घेतलंय. प्लस थंडीचे दिवस आहेत म्हणून बाजरी घेतली आहे, बाजरीचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. या मसाला रोटीला लागणारं वाटण करायचं आहे आपल्याला. हे तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. इथं मी हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला आवडतात तशा एक 5-6 घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं आणि जिरं 1 चमचाभर आणि मीठ. मीठ एवढं घ्यायचं की जे आपल्या पूर्ण पिठाला पुरेल इतकं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची आपण. कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो आणि आता छान फ्रेश कोथिंबीर भेटते, तर छान देठा सकट अशी कवळी कोथिंबीर घ्या आणि हे सगळं आता आपण वाटून आणूया. हे ज्वारी आणि तांदळाचं पीठ, तुम्ही नुसता ज्वारी वापरली तरी चालेल किंवा कोणतंही मिलेट वापरलं तरी चालेल. हे बाजरीचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, खिसलेलं गाजर, बारीक चिरलेला शेपू, अगदी नावाला थोडीशी हळद, एक अर्धा चमचा. आणि आता इथं आपली अवरकाई पण अर्धी कच्ची अशी शिजलेली आहे, पूर्ण शिजवून घ्यायची गरज नाही. गॅस बंद करते आणि हे एका पातेल्यात काढून घेते. ही शिजवलेली अवरकाई. आता हे जे वाटण आपण करून आणलं होतं ते ह्याच्यात मिक्स करूया. आणि थंडी आहे त्याच्यामुळे तीळ, हे सगळं व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊ. पहिला पाण्याची तशी आवश्यकता नाही, अगदी लागलं तर थोडंसं पाणी घालायचं. पीठ खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही. हे मिक्सरमध्ये जे चटणी आपण वाटली होती त्याचं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. हे असं पीठ छान मळून घेतलं, थोडंसं पाण्याचा हपका मारते आणि थोडंसं पाणी पाहिजे, थोडं सैलसरच करायचं हां, कारण बाजरी आहे ना, पाणी खूप पितं ते. हा असा गोळा तयार करायचा. आता इथं हा भिडाचा तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. हां, ह्याच्यावर हा असा गोळा घ्यायचा आणि हा थापायचा. थापताना काय करायचं, जर पसरत नसेल तर थोडं पाणी, असं छान पातळसारखं थापून घ्यायचं. याला बाजूने अगदी एक अर्धा चमचा तेल घालून त्याला आपण झाकण लावून ठेवू. मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं. हे काढून बघूया झालंय का. कलर किती छान आलाय. ह्याच्यातले आवरबेल्ले कसे दिसतायत बघा, किंवा अवरकाई. ह्याला पलटी मारूया.
ते छान भाजू दे, मग काढूया. जे नवशिके आहेत आणि ज्यांना डायरेक्ट तव्यावर थापता येत नाही त्यांनी असं केळीचं पान किंवा जे तुमच्याकडं अवेलेबल पान असेल ते किंवा एखादी बटर पेपरची शीट अशी घ्यायची आणि ह्याच्यावर थापायचं. हे पण तुम्हाला मी दाखवते की कसं तव्यावर टाकता येतं. आता हे जे आपण पानावर थापलंय हे असं टाकायचं आणि आधी हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग हळूवारपणे हे असं काढायचं. Avarakkai masala roti रेडी आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे. तुमच्याकडे जर ही अवरकाई भेटत नसेल तर तुमच्या इथे पोपटी भेटते किंवा खूप साऱ्या किडनी बीन्स भेटतात ज्या आता ताज्या ताज्या येतात किंवा हिरवे वाटाणे येतात. तर ह्यातला कोणताही बीन्सचा प्रकार तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यापासून ही भाकरी बनवू शकता. मसाला रोटी म्हणजेच भाकरी. तर ही रेसिपी एक मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा. आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Masteer Recipes.